नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 10वीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमी, नॉन सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी आपलं आजचं हे लेक्चर असणार आहे. आणि या तासाला आपण इंग्रजीची पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. सन 2024च्या बोर्ड एक्झामसाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता 10वी विषय English, question 1, section 1 language studies आहे आणि त्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न हा 10 गुणांसाठी विचारलेला आहे. त्यासाठी विचारलेले प्रश्न बघा. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. 2-2 गुणांचे प्रश्न आहेत, अतिशय सोपे आहेत, सोडवण्याचा प्रयत्न करा. काही अडचण आल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली, त्यात आपल्याला या प्रश्नांची उत्तरं सहज मिळतील. बी भाग आहे do as directed. ए आणि बी असे दोन प्रश्न विचारले, त्यासाठी 3 गुणांचे, तेही सोडवा. त्यानंतर सेक्शन सेकंड, पाठ्यपुस्तकावर आधारित पॅसेज दिलेले आहेत 10 गुणांसाठी. तो पॅसेज आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर आधारित A1 या भागामध्ये चूक की बरोबर यासाठी 4 विधानं दिलेली आहेत, ती आपण अचूकरित्या लिहायची आहेत. त्यानंतर राहिलेला पॅसेज या बाजूला. पुढची कृती 2 गुणांसाठी A2मध्ये दिली बघा, 4 विधानं दिलेली आहेत. पॅसेजच्या आधारे त्या चारही प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. दिलेलं सेंटेन्स आपल्याला अरेंज करायचे आहे. त्यामध्ये A3मध्ये आपले 2 गुणांसाठी आहे.
A4 do as directed 2 गुणांसाठी 2 विधानं दिली आहेत बघा, सूचनेप्रमाणे त्यात बदल करून लिहा. A5 या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे 2 गुणांसाठी. क्वेश्चन 2चा बी भाग बघा 10 गुणांसाठी. त्यातही आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित कृती करायची आहे. Complete the following sentence. रिकाम्या जागा दिलेल्या आहेत 4, त्या चारही रिकाम्या जागा आपल्याला पॅसेजच्या आधारे भरायच्या आहेत. त्यानंतर B2मध्ये कंप्लीट the web, एक डायग्राम दिलेली आहे, ती आपल्याला कंप्लीट करायची आहे. डॉक्टर हॅविकिंगच्या क्वालिटीज आपल्याला लिहायच्या आहेत 4 पॅसेजच्या आधारे, पाठाच्या आधारे. त्यानंतर B3 बघा 2 गुणांसाठी जोड्या लावायच्या आहेत. Match the following word with their meanings. Name आणि ऑब्जेक्टिव्ह जोड्या लावायच्या. B4मध्ये आपल्याला एक एक गुणांचे प्रश्न विचारलेले आहेत. Complete the sentence. B5 हा आपला 2 गुणांसाठी असेल. त्यानंतर सेक्शन 3 पोएट्री, कवितेवर आधारित या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करायच्या आहेत आपल्याला कवितेच्या आधारे. 5 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे क्वेश्चन 3 एमध्ये. त्यानंतर A2 complete the following web, कृती पूर्ण करायची 2 गुणांसाठी.
A3 हा एका गुणासाठी आहे. रॅमिंग वर्ड्स लिहायचे आहेत कवितेत आलेले. त्यानंतर बी भाग क्वेश्चन 3चा 5 मार्कांसाठी आपल्याला एक पोएम दिलेली, the world is mine. He poem आपण काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यानंतर त्या कवितेचं आपल्याला रसग्रहण करायचं आहे खालील मुद्द्यांच्या आधारे. बघा, खाली मुद्दे दिलेले आहेत. कवितेचं title the world is mine, name of the poet, कवी कोण आहेत बघा खाली खाली दिलेलं आहे जॉय क्रॉफर्ड. त्यानंतर मध्यवर्ती कल्पना कवितेची, कवितेबद्दल लिहायचे, कवितेची थीम, सेंटर आयडिया आणि 5 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन 4 बघा 10 गुणांसाठी. Read the following passage and do the activities. Passage वाचायचा आहे आणि त्यावर दिलेल्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत 10 गुणांच्या. बघा आता तो पॅसेजही पहा आणि त्यावर आधारित विचारलेले प्रश्नही पहा. पर्याय दिलेले आहेत, चारही पर्यायांपैकी एक अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. A1मध्ये पॅसेजचा अर्धा भाग या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर A2 पहा, A3 वेगवेगळे प्रश्न दिलेले आहेत, एक एक दोन दोन गुणांचे. A4, A5 सर्व प्रश्न काळजीपूर्वक सोडवा. त्यानंतर क्वेश्चन 4मध्ये समरी रायटिंग विचारली आपल्याला. सेक्शन 5 हा रायटिंग स्किलसाठी असेल 5 गुणांचा. त्यामध्ये आपल्याला लेटर रायटिंगसाठी क्वेश्चन A1 आणि A2 दोघांपैकी एक पत्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. फॉर्मल लेटर लिहा किंवा इन्फॉर्मेशन लेटर.
त्या संदर्भातली माहिती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकमध्ये मिळेल. त्यानंतर 5 गुणांसाठी आपल्याला डायलॉग रायटिंग कंप्लीट करायची किंवा ड्राफ्टिंग स्पीच. बघा, या ठिकाणी विषय दिलेला आहे. बीमध्ये कंप्लीट the dialogue एका गुणासाठी. सीमध्ये राईट अ डायलॉग 3 गुणांसाठी. B2 हा ड्राफ्टिंग स्पीचसाठी आहे. बघा, या ठिकाणी कृती दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचा आणि त्यावर आधारित आपले विचार लिहायचे आहेत आणि 3 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन 6 5 मार्कासाठी इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. एमध्ये नॉन व्हर्बल टू व्हर्बल करायचं आहे, त्यासाठी काही माहिती या ठिकाणी दिली बघा, ती वाचा. किंवा A2मध्ये व्हर्बल टू नॉन व्हर्बल यासाठी दिलेला पॅसेज वाचायचा आहे आणि उत्तर लिहायचं आहे. बीमध्ये expand the theme, health is wealth. यावर आधारित माहिती लिहायची. शेवटचं सेक्शन स्किल डेव्हलपमेंट 5 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 7 ट्रान्सलेशन. एमध्ये आपल्याला 2 शब्द दिलेले आहेत, मदर टंगमध्ये ते त्यांचा अर्थ लिहायचे आहे. त्यानंतर बीमध्ये आपल्याला 2 वाक्य दिलेले आहेत किंवा म्हणी दिलेल्या आहेत, त्यांचा अर्थ लिहायचा आहे मराठीत. आणि सीमध्ये आपल्याला 2 नियम दिलेले आहेत, 2 मराठीत वाक्य दिलेले आहेत, ते आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचे. अशा प्रकारे आपला हा सेक्शन 6 राहणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीची इंग्लिश विषयाची क्वेश्चन पेपर या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे बोर्ड एक्झामसाठी, त्याचबरोबर पूर्वपरीक्षेसाठी. यासारखे नवनवीन इतर विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. काही अडचण असल्यास कमेंट करा. Thank you.